विनोदी खलनायकी भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी निधन झालेलं आहे. तर नेमके ते अभिनेते कोण आहेत हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर मराठीतील किंवा हिंदीतील सिनेमामध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटविणारे ज्येष्ठ अभिनेते विजू खोटे यांचे निधन झालेलं आहे. पहाटेच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालेलं आहे. मुंबईतील गावदेवी येथील राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मावळली. विजू खोटे यांच्या निधनामुळे सर्व सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. त्यांनी आपल्या सिनेमाच्या कारकिर्दीत तीनशेपेक्षा जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात काम केलेलं आहे. त्यांच्या निधनामुळे एक हुरहुरीत नट हरवल्याची भावना सिनेमासृष्टीत व्यक्त होत आहे. सिनेमाच्या कारकिर्दीत सुरुवातीला चांगल्या भूमिका शोधत असलेल्या विजू खोटेंनी लहान मोठ्या सगळ्याच भूमिकांमध्ये अत्यंत उत्तम असे काम केलेलं आहे. विनोदीच्या अचूक टायमिंगमुळे त्यांना ओळखलं जातं. शोले चित्रपटातील कालियाच्या भूमिकेसाठी त्यांना विशेष ओळख मिळाली होती. सरकार मैंने आपका नमक खाया है हा संवाद अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. त्याचबरोबर अंदाज अपना अपना या अमिताभ, आमिर खान आणि सलमान खान यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या सिनेमातील त्यांची रॉबर्टची ही भूमिका खूप गाजलेली आणि विशेष होती. या चित्रपटातील गलती से मिस्टेक हो गया हा संवाद लोकांना आजही लक्षात आहे. विजू खोटे यांचा जन्म सतरा डिसेंबर एकोणीसशे एकेचाळीसमध्ये झालेला. मालक या एकोणीसशे चौसष्टमध्ये प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटातून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. पंचावन्न वर्षापासून त्यांनी सिनेमासृष्टीमध्ये भूमिका साकारल्यात आहेत. छोट्या पडद्यावरील जबान संभाल के या मालिकेतही त्यांनी अतिशय उत्तम अभिनय केला होता. विशेष म्हणजे चित्रपटाप्रमाणे मराठी नाटकातही त्यांनी खूप गाजलेले होते. अनोखी रात, जीने के राह, शरीफ बदमाश, इंसानियत, तपस्या, कर्ज, अंदर बाहर यासह अनेक हिंदी चित्रपटात त्यांनी काम केलं. अशी ही बनवाबनवी या चित्रपटात त्याने बळी नावाच्या खलनायकाची भूमिका साकारली होती. सिनेमासृष्टीत चार दशकेहून अधिक वावरही त्यांचा होता. ते प्रत्येक भूमिका अभ्यासत असत. आमच्यासारखे आम्हीच, आयत्या घरात घरोबा, अदलाबदली यासारख्या मराठी चित्रपटात ते वेगळ्या भूमिकेमध्ये दिसले होते. भूमिका करताना त्यांनी कथा आणि स्क्रिप्ट चांगलं असायला हवं असं त्यांचा आग्रह असायचा. कालिया, गँगस्टर, डाकू, डॉनचा उजवा डावा हात, विमा एजंट यासारख्या अनेक चित्रपटात त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. भगतसिंग या चित्रपटात केवळ एका सीनसाठी काम करताना त्यांना कुठेही मानहान झाल्याप्रमाणे वाटत नाही. तर तुम्हाला कालिया ही भूमिका आवडते का शोले चित्रपटामधील आणि विजू खोटे हे आवडतात का? यांचे कोणते कोणते मूवीमधील कोणत्या कोणत्या भूमिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने विजय खोटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.